बच्चू कडूंचे आंदोलन स्थगित, दोन ऑक्टोबरपर्यंत मागण्या मान्य नाही झाल्यास मंत्रालयात घुसणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव यासह विविध सतरा मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांचे मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सहा दिवसापासून सुरू होते. दरम्यान, आज सातव्या दिवशी बच्चूभाऊ यांनी सरकारने आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित केले आहे. आपण आंदोलन स्थगित केले आहे, थांबवलेले नाही असे म्हणत दोन ऑक्टोबरपर्यंत मागण्या मान्य नाही झाल्यास मंत्रालयामध्ये घुसणार असा इशारा यावेळी कडू यांनी दिला आहे. आपल्या अन्नत्याग आंदोलनाने सरकारमधील मंत्र्यांना आता बोलकं केलं आहे. दिव्यांगांच्या बाबतीत आपण पंचवीस मागण्या केल्या होत्या त्यापैकी वीस मागण्या आपण मान्य करून घेतल्या हे आपल्या आंदोलनाचे सर्वात मोठे यश आहे. आपण आपले आंदोलन स्थगित करत आहोत. आता सरकार कर्जमाफीच्या तारखेबद्दल जर सांगत नसेल तर येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत सरकारने कर्जमाफी करावी, अन्यथा महात्मा गांधीजींच्या जयंती दिवशी भगतसिंग होत मंत्रालयावर मोर्चा काढू असा इशारा देत बच्चू कडू यांनी आपले आंदोलन स्थगित केले आहे. संत तुकडोजी महाराजांची भूमी असलेल्या मोझरी येथे प्रहारचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांचे गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू होते. आज सातव्या दिवशी शनिवारी पोटात अन्न नसल्यामुळे बच्चू कडू यांची प्रकृती खालावली होती. बच्चू कडू यांची ढासळलेली प्रकृती पाहून एक कार्यकर्ता तुम्ही उपोषण मागे घेतले नाही तर आत्मदहन करेन असे म्हटल्याने कार्यकर्त्यांच्या भावनेचा विचार करून आपण उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेत असल्याचे कडू यांनी बोलताना सांगितले. दरम्यान, त्यांच्या आंदोलनस्थळी आज उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भेट दिली. यानंतर बच्चू कडू यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी बच्चू कडू म्हणाले, आजच्या घडीला शेतीचा प्रश्न सुटणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आज पुण्यात राज्याचे वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कर्जमाफीच्या घोषणेबाबत सांगितले. आपल्या आंदोलनाची सरकारकडून दखल घेण्यात आली असून आपल्या आंदोलनाला हे मोठे यश आहे. आता आपले अन्नत्याग आंदोलन स्थगित करत असून जर सरकारने कर्जमाफी दिली नाही तर दोन ऑक्टोबरपासून पुन्हा आंदोलन करणार असल्याचे कडू यांनी सांगितले.